सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे radhika Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज सण म्हणजेच दसरा म्हणजेच विजयादशमी. विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि सण म्हटलं की सजावट थोडंफार तर चालतच राहतं. सकाळी मस्त अशी देवपूजा करून घेतली आणि देवपूजा तर आईनं केली होती आणि त्यानंतर लगेचच फुलं देवाला वाहायची होती, त्यामुळं मग मस्त फुलांची सजावट तर मी केली. छान अशा प्रकारे देवघरामध्ये पिवळ्या आणि केशरी कलरच्या फुलांनी देवघर छान असं सजवून काढलेलं आहे. आणि फुलं असले की देवघरही प्रसन्न वाटतं आणि घरातही प्रसन्नता येते. त्यानंतर लगेचच हार बनवायला घेतली गाडीसाठी आणि आजच्या दसऱ्याच्या दिवशी दारासाठी तोरणं बनवले जातात आणि दाराला लावले जातात, त्यामुळं मग तोरण वगैरे बनवून घेतलं आणि दाराला लावलं होतं. बघा किती सुंदर असं दिसत होतं. आणि त्यानंतर लगेचच आज गाडीची पूजा करायची होती, त्यामुळं मग ह्यांनी गाडी बाहेरूनच धुवून आणली होती. त्यानंतर लगेचच गाडीला हळदी कुंकू लावलं पाच ठिकाणी, मागच्या टायरला आणि पुढच्या टायरला पण पाच ठिकाणी कुंकू लावून घेतलं. आणि सुरुवातीला महाराजांना पण गंध वगैरे लावला, महाराजांचं औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर लगेचच गाडीचीही पूजा करायला घेतली. गाडीची पूजा करताना स्वस्तिक काढलं गाडीवरती आणि त्यानंतर स्वस्तिक काढून घे घाल्याच्यानंतर लगेचच गाडीचीही पूजा केली. अक्षदा, तांदूळ, कुमकुम सर्व काही व्यवस्थित असं पूजा केली आणि पूजा करून झाल्याच्यानंतर लगेचच आपण गाडीला आरती करून घ्यायची आहे. छान अशा प्रकारे मी या ठिकाणी आरती करून घेतली आणि त्यानंतर लगेचच कम्प्युटरची पूजा केली. त्यानंतर लगेचच कम्प्युटरची पूजा झाली. कम्प्युटरची पूजा करून झाल्याच्यानंतर देवघराचं असं काही डेकोरेशन केलं होतं आजच्या दिवशी. त्यानंतर ह्यांनी जे आपलं गटाचं धान्य असते ते देवघरामध्ये देवाला ठेवलं आणि त्यानंतर लगेचच सोनं पण देवाला वाहून घेतलं. आणि त्यानंतर लगेचच ह्यांना जायचं होतं सीमोल्लंघनाला, म्हणजेच बाहेर रावण दहन होतं दरवर्षी, पण यावर्षी रावण दहन नव्हतं, पण सौंदर्याची पूजा वगैरे केली जाते, त्यामुळं मग ह्यांना थोडंसं बाहेर जायचं होतं. त्यामुळं मग ह्यांनी देवाच्या पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर लगेचच ह्यांच्यासोबत भक्ती आणि पार्थ जाणार होते, त्यांनाही दोघांना रेडी केलं आणि रेडी करून झाल्याच्यानंतर लगेचच ह्यांनी पूजा करून झाली की लगेचच भक्तीलाही म्हटलं तूही देवाला वाहून घे सोनं आणि त्यानंतर लगेच जा, म्हणजे कसं नंतर विसरून विसर पडणार नाही. त्यामुळं मग तिनेही देवाचा आशीर्वाद वगैरे घेतला, देवाची पूजा वगैरे केली. डेकोरेशनलाही तिने मला खूप अशी मदत वगैरे केली होती आजच्या दिवशी, कारण की कसं असतं सण म्हटला की सुट्टी असते, सुट्टी म्हटलं की घरी मुले राहतात, मुले घरी राहिली म्हणजे थोडीफार मदत होती. त्यानंतर हे जगदंबा देवी मातेच्या मंदिरामध्ये गेले होते. तेथे गेल्याच्यानंतर तेथे ह्यांनी दर्शन वगैरे केले. मी गेले परंतु मग नंतर गेले होते.
video वगैरे तसं काही घेतला नव्हता, हे गेले होते. त्यानंतर ह्यांनी दर्शन वगैरे केले आणि देवी बघा ही किती सुंदर अशी देवी आहे आपली आणि मुकुट पण खूप छान आणि देवी पण जवळून खूप छान दिसत होती. त्यानंतर राम मंदिरात गेले. राम मंदिरामध्ये राम लक्ष्मण सीताचं दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन करून झाल्याच्यानंतर आजूबाजूचा जवळचा परिसर, त्या सर्व परिसरामधील देवांचे दर्शन वगैरे करून घेतले. आणि तेथील दर्शन करून झाल्याच्यानंतर भक्ती पार्थ आणि हे मी तर सुरुवातीला म्हटलंच होतं, हे तिघे सीमोल्लंघनाला गेले होते. तेथे दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी अशी गर्दी होती आणि तेथे गेल्याच्यानंतर मागच्या वर्षी आणि याच्या अगोदरही रावण दहन असायचं, पण यावर्षी तसं काही नव्हतं. त्यामुळं मग यात्रा वगैरे थोडाफार असा जल्लोष वगैरे होता. त्यानंतर ह्यांनी तिथे गेल्याच्यानंतर तिथे सौंदर्याच्या झाडाची पूजा करायची होती आणि बाकी थोडंसं यात्रेमध्ये मुलं वगैरे फिरले, थोडंफार काही साहित्य वगैरे घेतलं आणि त्यानंतर बघा ह्या ठिकाणी त्या झाडाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे सौंदर्याच्या झाडाची. तेथे पूजा वगैरे केली आणि पूजा करून झाल्याच्या नंतर लगेचच हे घरी आले. घरी आल्याच्या नंतर असं म्हटलं जातं की दसऱ्याला आणि पाडव्याला पत्नीने पतीला ओवाळायचं असतं, त्यामुळं मग ह्यांना गंध वगैरे लावला. छान अशा प्रकारे येथे ओवाळणी चालू होती, त्यामुळे मग ह्यांना ओवाळून घेतलं आणि ओवाळून झाल्याच्या नंतर मग ह्यांनी सोनं दिलं, सोनं दिलं, सोन्यामध्ये सोनं दिलं. त्यामुळं मग आजचा दिवस तर थोडा आनंदाचाच होता. आणि त्यानंतर लगेचच आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजेच आम्हाला साईबाबाच्या मंदिरामध्ये जायचं होतं. दरवर्षी आम्ही दसऱ्याच्या दिवशी ओवाळणी वगैरे करून झाली की त्यानंतर लगेचच आम्ही साईबाबाच्या मंदिराकडे जात असतो दर्शनासाठी. त्यामुळं मग लगेचच आम्ही साईबाबाच्या मंदिरामध्ये गेलो. तेथे गेल्याच्या नंतर आम्ही मंदिरात सुरुवातीला गेलो. गेल्याच्या नंतर सजावट तर खूपच भारी होतं. video बघत असताना तुम्हाला पण लक्षात आले असेल की video बघूनच सजावट किती अशी छान अशा प्रकारे केलेली आहे. आणि तेथे गेल्याच्या नंतर माझं तर इकडं तिकडं बघणं सुरू होतं, कारण की जिकडे बघावं तिकडं सजावटच केलेली होती आणि एवढी छान. आणि हे समोरचे दोन बाजूचे दोन मोर तर या व्हिडिओपेक्षा प्रत्यक्षात तर एवढे सुंदर दिसत होते ना, खूपच सुंदर दिसत होते. त्यामुळं मग सुरुवातीला नंदी महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर मध्ये गेल्याच्या नंतर पडदे, कमान, डेकोरेशन ते पण खूपच छान होतं. आणि तेथे गेल्याच्या नंतर पूर्ण मंदिरामध्ये साईबाबाची मूर्ती आणि बाकी आजूबाजूचा परिसर पण खूप छान असा उठून दिसत होता आणि मनालाही खूप असं प्रसन्न वाटत होतं. तेथे गेल्याच्या नंतर दर्शन वगैरे केलं. मी दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर ह्यांनी पण दर्शन केलं आणि ह्यांचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही लगेच समोरून साईडकून गेलो आणि तेथे गेल्याच्या नंतर ह्यांनी साईबाबांच्या पादुकांचं दर्शन घेतलं. ह्या ठिकाणी साईबाबाच्या पादुका आहेत, तेथेही दर्शन घेतलं. तेथे दर्शन केलं आणि तेथे दर्शन करून झाल्याच्या नंतर लगेचच आम्हाला खाली जायचं होतं आतमध्ये गाभाऱ्यामध्ये.
तर मग आता बघा हे साईबाबाचे मंदिर आणि हे मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. तेथून मग लगेचच आम्ही खाली गेलो, गाभाऱ्यात जायचं होतं. इकडे पण खूप छान सजावट होती. तेथून खाली आले, काही पायऱ्या उतरून आपल्याला खाली जायचं आणि खाली गेल्याच्या नंतर लगेचच हे बघा साईबाबाच्या मंदिरामध्ये खालच्या तळभागामध्ये अशा प्रकारच्या काही मूर्तीची स्थापना केलेली आहे. म्हणजे जवळपास सर्वच देवांच्या मूर्तीची येथे स्थापना केलेली आहे. सुरुवातीला असं काही नव्हतं, परंतु ह्या दोन चार वर्षामध्येच हे असं नवीन डेव्हलपमेंट केलेलं आहे. त्या ठिकाणी तेथे साईबाबांचा आणि बाकी मूर्तींचा आशीर्वाद वगैरे घेतला. एक फोटोही आहे त्या ठिकाणी साईबाबांचा. आणि त्यानंतर लगेचच समोर गेल्याच्या नंतर पूर्ण प्रकारचे देव आणि देवता ह्या ठिकाणी आहेत आणि ह्या ठिकाणी बरंच काही पाहण्यासारखं आहे. आणि त्यानंतर लगेच महादेवाचंही या ठिकाणी दर्शन घेतलं. तेथून थोडंसं समोर पुढे आल्याच्या नंतर आपल्याला बाकीही बऱ्याच गोष्टी पाहायच्या आहेत. आणि तिथनं बघा आता मी समोर आलेली आहे आणि समोर आल्याच्या नंतर बघा ह्या ठिकाणी साईबाबाच्या पुरातन काळातल्या वस्तू ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साईबाबाची हुंडी, साईबाबाची भांडी, साईबाबाच्या सुरुवातीची जी मूर्ती होती ती मूर्ती ह्या ठिकाणी आहे. आणि साईबाबाच्या ज्या सुरुवातीला उदी होत्या घरामध्ये त्या उदी आजही आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला इथे पाहायला भेटतील. हे जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ह्या ठिकाणी साईबाबांच्या अद्भुत अशा उदी ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर लगेचच ह्या समोरच्या ज्या ठिकाणी आहे तेथे साईबाबा स्वयंपाक करायचे, तेथून धूर वरती जायचा आणि त्याच्याच बाजूच्या भिंत जी दिसत आहे त्याच्याच पाठीमागून साईबाबा शिर्डीला गेलेले आहेत असं म्हटलं जातं. तेथून मग लगेचच आम्ही वरती आलो. हे जो मागचा भाग आहे आता आपण दाखवलेला आहे तळमजल्यातला भाग आहे, खालचा गाभाऱ्यातला. आणि त्यानंतर लगेचच आपण वरती आलो आणि वरती आल्याच्या नंतर लगेचच आम्ही थोडंसं वरती थांबलो, बाहेर थांबलो आणि तेवढ्यामध्येच आरती सुरू झाली. मग म्हटलं आता आलो तर आरतीला पाठ देऊन कसं जावं, ह्या आहे साईबाबाचा रथ. त्यानंतर धुनी झाली आणि त्यानंतर लगेचच साईबाबांच्या आरतीला सुरुवात झाली. आरती तशी तर बराच वेळ चाल चालते, कारण की आरती होते, पुन्हा निद्रा अवस्थेची आरती, बऱ्याच आरत्या तिथे केल्या जातात. आणि तेथे थांबलो, आरती वगैरे घेतली आणि आरती झाल्याच्या नंतर लगेचच साईबाबा निद्रा अवस्थेत म्हणजे जातात. त्यामुळं मग तेथे लगेचच मच्छरदाणी टाकून घेतली होती. खूप काही मस्त आणि प्रसन्न वाटत होतं. त्यामुळं मग म्हटलं आता हे हा video हाही क्लिप कसं साईबाबांची कशा प्रकारे आरती असते किंवा त्यानंतर काय असतं हे तुमच्या सर्वांच्या तर नाही बघण्यात येणार, त्यामुळं व्हिडिओद्वारे तरी तुमच्या बघण्यात येईल. ह्यामुळं मग तीही क्लिप घेतली. त्यानंतर तिथे आरती वगैरे घेतली. आरती घेऊन आलो आम्ही द्वारकामाईमध्ये. ही आहे बघा द्वारकामाई, जेथे साईबाबा जास्तीत जास्त वास्तव करायचे. तर मग तेथे दर्शन वगैरे करण्यासाठी आम्ही समोर आलो आणि ह्या द्वारका द्वारकामाईमध्ये आल्याच्या नंतर येथेही आम्ही साईबाबांचं दर्शन वगैरे केले. छान अशा प्रकारे येथेही दर्शन वगैरे झाले. आणि कसं रात्रीचे साडेदहा वाजले होते, उशीरही झाला होता, त्यामुळं मग दर्शन वगैरे करून घरीही जायचं होतं. त्यानंतर येथे दर्शन केले आणि समोर महत्त्वाचं म्हणजे ही आहे साईबाबाची धुनी. ही अखंड चालूच राहते बघा, कधीही बंद नसते. तेथेही दर्शन वगैरे घेतले आणि आम्ही घरी आलो. video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला माझा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हाच भेटू. बाय.